नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबई ट्रान्सहार्बर लिंक प्रकल्प, कर्नाळा अभयारण्य आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाशी संबंधित प्रस्तावांना केंद्रानं दाखवला हिरवा कंदील. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधानांनी आज खुल्या केल्या नेताजींशी संबंधित 100 गोपनीय फाईल्स. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन, अनेक स्तरातून वाहिली गेली आदरांजली. औरंगाबादमध्ये इसिसच्या एका कमांडरला तर मुंबईत इसिसच्याच एका संशयिताला अटक. राज्यात आजवर 4000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, पण राज्य सरकारनं बळीराजाला कसलीच मदत केली नाही, अजित पवार यांचा आरोप. आणि सिडनी इथं झालेल्या अखेरच्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताची ऑस्ट्रेलियावर 6 गडी राखून मात. आणि आता सविस्तर वृत्त. केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्रालयानं मुंबई ट्रान्सहार्बर लिंक प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. तसंच कर्नाळा अभयारण्य आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातल्या पर्यावरण संवेदनशील क्षेत्राच्या प्रस्तावांनाही हिरवा कंदील दाखवला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज ट्विटरवरून ही माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांचे मुख्यमंत्र्यांनी त्याबद्दल आभारही मानले आहेत. याआधीच्या राज्य सरकारला जी गोष्ट अनेक वर्ष करता आली नाही ती गोष्ट आपण केंद्र सरकारच्या सहाय्यानं काही महिन्यांमध्ये यशस्वी करून दाखवली आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी ट्विट केलं आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचं औचित्य साधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज परिवहन आणि एसटी महामंडळाच्या विविध योजनांचं लोकार्पण झालं. राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेली एसटी ही राज्याची रक्तवाहिनी आहे. तिला अधिक सक्षम करण्यासाठी राज्य शासन सर्वतोपरी प्रयत्न करेल, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं सुरू करण्यात आलेल्या विविध कल्याणकारी योजना म्हणजे बाळासाहेबांना खरीखुरी आदरांजली आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्य मार्ग परिवहन महामंडळ तसंच परिवहन विभागाच्या या योजना बदलत्या महाराष्ट्राचा संदेश देणाऱ्या आहेत, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सत्तेचा रिमोट कंट्रोल पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे सोपवला असला तरी उद्धव ठाकरे यांनी तो रिमोट कंट्रोल आता माझ्याकडे सोपवला आहे, त्यामुळे माझ्या कार्यपद्धतीवर टीका करणाऱ्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी ही गोष्ट नीट लक्षात ठेवावी, असंही मुख्यमंत्री म्हणाले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि परिवहन मंत्री दिवाकर रावते तसंच मंत्रिमंडळातील इतर सहकारी यावेळी उपस्थित होते.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दादरच्या शिवाजी पार्कमधील त्यांच्या स्मृतिस्थानाला अनेक मान्यवरांनी आज आदरांजली वाहिली. विधान परिषदेचे उपसभापती वसंत डावखरे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी, राज्याचे शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, महापौर स्नेहल आंबेकर यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. बाळासाहेबांचं भव्य स्मारक व्हावं अशी राष्ट्रवादीची इच्छा असल्याचं डावखरे यांनी सांगितलं. बाळासाहेबांचं स्मारक लालफितीत अडकणार नाही, भाजपा शिवसेना युतीच्या राज्यात कोणतीही लालफीत नसल्याचं तावडे यांनी सांगितलं. दरम्यान राज्यातही बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त अनेक कार्यक्रम होत आहेत. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आज धुळ्यात मदत फेरी काढण्यात आली होती. माजी जिल्हा शिवसेना प्रमुख बापूदादा शार्दूल यांच्या नेतृत्वाखाली या फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. अकोल्यात शिवसेना प्रमुखांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला. त्यांच्या जयंतीनिमित्त यवतमाळमध्ये हिंदुत्व रॅली काढण्यात आली. सर्वसामान्यांच्या हितासाठी अहोरात्र झटलं पाहिजे असं यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांनी यावेळी सांगितलं. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेताजींशी संबंधित सुमारे 100 गोपनीय फाईल्स आज खुल्या केल्या. दिल्ली आर्काइव्ह इथं झालेल्या समारंभात पंतप्रधानांनी नेताजींच्या कुटुंबियांकडे या फायलींची डिजिटल प्रत सुपूर्द केली. नेताजी पेपर्स या पोर्टलचं अनावरणही मोदी यांच्या हस्ते यावेळी झालं. या 100 फायलींमध्ये 16,600 पानांचा ऐतिहासिक दस्तऐवज आहे. ब्रिटिश कार्यकाळापासून 2007 पर्यंतच्या कालावधीतल्या या कागदपत्रांमुळे नेताजींसंबंधात अधिक संशोधन होण्यास मदत होऊ शकेल. या कागदपत्रांशिवाय दर महिन्याला 25 फायली खुल्या करण्याचा राष्ट्रीय संग्रहालयाचा मानस आहे. नेताजींच्या कुटुंबियांनी तसंच अखिल भारतीय फॉरवर्ड ब्लॉकनं फायली खुल्या करण्याच्या घटनेचं स्वागत केलं आहे. नेताजींच्या गूढरित्या गायब होण्यामागचं सत्य सरकारनं उलगडलं पाहिजे अशी मागणी फॉरवर्ड ब्लॉकचे सचिव जी देवराजन यांनी केली आहे. ही संघटना दस्तूरखुद्द नेताजी बोस यांनीच स्थापन केली आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रम होत आहेत. त्यांचे विचार आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी आहेत. राज्यात काँग्रेस पक्षाकडून नेताजींना अभिवादन करण्यात आलं. पुणे शहर काँग्रेसतर्फे पुण्यात माजी आमदार उल्हास पवार यांच्या हस्ते नेताजींना पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. स्वप्न, जिद्द आणि सकारात्मक विचाराच्या जोरावर राज्यातील मुलं कोणत्याही स्पर्धा परीक्षेत यशस्वी होतील असा विश्वास भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी बालाजी मंजुळे यांनी आज सोलापूरमध्ये व्यक्त केला.
MPSC आणि UPSC स्पर्धा परीक्षा जागर साहित्य संमेलनाचं उद्घाटन मुंजळे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. स्पर्धा परीक्षांची तयारी करताना शालेय जीवनापासून मराठी, हिंदी, इंग्रजी वाचनाची सवय ठेवावी, तसंच सर्वसमावेशक वाचन, चिंतन, मनन गरजेचं आहे असंही ते म्हणाले. केंद्र आणि राज्याच्या प्रशासकीय सेवेत मराठी मुलांचं प्रमाण वाढावं यासाठी हे 2 दिवसीय संमेलन नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलं होतं. राज्य दहशतवाद विरोधी पथकानं आज सकाळी औरंगाबाद जिल्ह्यातल्या वैजापूर इथं इसिसच्या इम्रान पठाण या कमांडरला अटक केली. तो देशातल्या तिसऱ्या क्रमांकाचा कमांडर असावा असा संशय आहे. त्याला न्यायालयात हजर करण्यासाठी दिल्लीला नेण्यात आल्याची माहिती आमच्या बातमीदारानं दिली आहे. राष्ट्रीय तपास यंत्रणेनं आज मुंबईत माझगाव इथं जमील खान या इसिसच्या संशयिताला अटक केली. न्यायालयानं त्याला 3 दिवसांची संक्रमण कोठडी दिली आहे. आता त्याला दिल्लीमधल्या पतियाळा हाऊस इथल्या न्यायालयात हजर करता येईल. शिवरायांच्या तेजस्वी कर्तृत्वाला तेजोवलयानं झळाळणारा रायगड हा महाराष्ट्राच्या ऐतिहासिक वारशाचा मेरुमणी. रायगडचं हेच अनन्यसाधारण महत्त्व ध्यानात घेऊन राज्य शासनानं रायगड आणि पाचड इथं रायगड महोत्सवाचं आयोजन केलं आहे. त्याला राज्यभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे.
राज्यभरातून आलेले शेकडो कलावंत, विविध प्रकारच्या लोककलांचा जल्लोष, राज्याच्या विविध भागात बनणाऱ्या वस्तूंचे अनेक स्टॉल्स, शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन ही रायगड महोत्सवातली काही लक्षवेधी दृश्य. रायगडाचा सांस्कृतिक ऐतिहासिक वारसा जिवंत करणाऱ्या या महोत्सवाला हजारो पर्यटकांनी गर्दी केली आहे. सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक नितीन देसाई यांच्या कौशल्यातून साकारलेली शिवसृष्टी सर्वांचंच लक्ष वेधून घेते. या महोत्सवात रायगडाचा इतिहास जिवंत करणारे नाट्यप्रवेश, प्रदर्शनं, सांस्कृतिक कार्यक्रम उपस्थितांची गर्दी खेचतायत. या महोत्सवासाठी रायगडावरच्या रोपवेची क्षमताही वाढवण्यात आली आहे. आजवर केवळ पुस्तकाच्या पानांतून वाचलेला इतिहास रायगड महोत्सवाच्या निमित्तानं प्रत्यक्ष जिवंत झालेला पाहताना उपस्थितांना एका रोमांचकारी अनुभवाला सामोरं जाण्याचा थरार अनुभवायला मिळतोय. गड किल्ल्यांविषयी मराठी मनाला असलेलं उत्कट प्रेम या महोत्सवात प्रकर्षानं दिसून येत आहे.
रायगड महोत्सव हा जो शासनाने कार्यक्रम केला तो खूपच सुंदर आहे, छान आहे. आजपर्यंत असा रायगड महोत्सव कधी साजरा झाला नव्हता आणि ह्याच्यामुळे रायगडचं नाव सगळ्या महाराष्ट्रभर प्रसिद्ध होत आहे. कानाकोपऱ्यातली लोक येत आहेत, रायगडचं दर्शन होत आहे, सगळी माहिती कळते.
जे पर्यटक येतात किंवा शिवभक्त येतात त्यांना विविध उपक्रमांची माहिती होते. फेस्टिवल फक्त पर्यटनाचा एक भाग नसून एक शिवभक्ती आणि त्यातून ज्ञानाचं कार्य हे महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे.
नातवापासून आजी आजोबांपर्यंत सर्व वयोगटातले अक्षरशः हजारो पर्यटक या महोत्सवाला गर्दी करतायत. हा महोत्सव म्हणजे रायगडाच्या सांस्कृतिक ऐतिहासिक महत्त्वाला केलेला सलाम आहे.
आजवर राज्यात 4000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, पण 1.5 वर्ष सत्तेत असूनही सरकारकडून बळीराजाला कसलीच मदत मिळाली नाही. नुसतं जाहीर झालेल्या पॅकेजनं प्रश्न सुटत नाहीत, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं. आज सातारा इथं ढेबेवाडीत झालेल्या शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. अब की बार भाजपा सरकारची घोषणा देणाऱ्या सरकारनं अब की बार डान्स बार असं धोरण चालवलं असल्याची टीकाही पवार यांनी केली. दरम्यान 2015 या वर्षात राज्यातल्या 3228 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असून त्यापैकी 1841 शेतकऱ्यांचे कुटुंबीय नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत, अशी माहिती मदत आणि पुनर्वसन विभागानं उघड केली आहे. राज्य सरकारनं गेल्या गुरुवारीच मुंबई उच्च न्यायालयाला वर्षभरात आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांचा आकडा 1000 असल्याचं सांगितलं होतं. टंचाईच्या काळात लातूर शहराला विविध माध्यमातून दररोज 10 ते 12 MLD पाणी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन राज्य शासनाच्या पाणीपुरवठा विभागाचे प्रधान सचिव राजेश कुमार यांनी दिले असल्याची माहिती आमदार अमित देशमुख यांनी दिली. लातूरच्या भीषण टंचाईवर मात करण्यासाठी आमदार अमित देशमुख यांनी प्रधान सचिव राजेश कुमार यांच्याशी सविस्तर चर्चा केली. शाकंभरी पौर्णिमेच्या मुहूर्तावर आज सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यातल्या मांढरदेव इथल्या काळूबाईच्या यात्रेला उत्साहात सुरुवात झाली. देशभरातून लाखो भाविक यात्रेसाठी इथं जमले आहेत. 11 वर्षांपूर्वी या ठिकाणी चेंगराचेंगरी होऊन अनेक भाविक दगावले होते. यानंतर जिल्हा प्रशासनानं इथे चालणाऱ्या अनिष्ट प्रथांवर बंदी घातली आहे. त्यादृष्टीनं पोलिसांकडून वाहनांची कडक तपासणी केली जात आहे. क्रिकेट. ऑस्ट्रेलियात सिडनी इथं आज झालेल्या अखेरच्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियावर 6 गडी राखून निसटता विजय मिळवला आहे. मात्र 5 सामन्यांच्या मालिकेत भारतानं 4 सामने गमावल्यामुळे ऑस्ट्रेलियानं ही मालिका जिंकली आहे. ऑस्ट्रेलियानं दिलेलं 331 धावांचं आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या भारतीय संघानं डावाची चांगली सुरुवात केली. सलामीला आलेले रोहित शर्मा आणि शिखर धवननं 123 धावांची भागीदारी केली. मात्र या मालिकेत चांगला खेळ करणाऱ्या रोहित शर्माला आज शतकानं हुलकावणी दिली. तो 99 धावांवर बाद झाला. शिखर धवनही 78 धावा करत रोहित शर्माला चांगली साथ दिली. विराट कोहली मात्र 8 धावा करून तंबूत परतला. कमी चेंडूत नियोजित उद्दिष्ट गाठण्यासाठी परिस्थिती निर्माण झालेली असताना मनीष पांडेनं 104 धावांची जोरदार खेळी करत 2 चेंडू शिल्लक असताना भारताला विजय मिळवून दिला. त्यापूर्वी ऑस्ट्रेलियानं वॉर्नरच्या 122 आणि मार्शच्या नाबाद 102 धावांच्या जोरावर 7 बाद 330 धावा केल्या होत्या.
या मालिकेत महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या रोहित शर्माला मालिकावीर म्हणून गौरवण्यात आलं. हवामान. उत्तर भारतातल्या थंडीचा परिणाम राज्यातही जाणवत आहे. सर्वात कमी तापमान नाशिकमध्ये 3 अंश सेल्सिअस, जळगावमध्ये 7 अंश सेल्सिअस, धुळे 8 तर अहमदनगरमध्ये 11 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. गेल्या 24 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी थंडीची तीव्र लाट होती. येत्या 24 तासात ही लाट कायम राहण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. याबरोबरच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली आहे. येत्या 36 तासात दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई 34 आणि 16, नागपूर 27 आणि 5, पुणे 28 आणि 9, औरंगाबाद 29 आणि 10, नाशिक 29 आणि 7, कोल्हापूर कमाल 29 आणि किमान उपलब्ध नाही, रत्नागिरी 35 आणि 21, सोलापूर 32 आणि 15 आणि अमरावती कमाल 27 आणि किमान 9 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्प, कर्नाळा अभयारण्य आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाशी संबंधित प्रस्तावांना केंद्रानं दाखवला हिरवा कंदील. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधानांनी आज खुल्या केल्या नेताजींशी संबंधित 100 गोपनीय फाईल्स. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन, अनेक स्तरातून वाहिली गेली आदरांजली. औरंगाबादमध्ये इसिसच्या एका कमांडरला तर मुंबईत इसिसच्याच एका संशयिताला अटक. राज्यात आजवर 4000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, पण राज्य सरकारनं बळीराजाला कसलीच मदत केली नाही, अजित पवार यांचा आरोप. आणि सिडनी इथं झालेल्या अखेरच्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताची ऑस्ट्रेलियावर 6 गडी राखून मात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. रायगड हा मराठी अस्मितेचा मानबिंदू. रायगडचा हा ऐतिहासिक वारसा आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करण्यासाठी राज्य शासनाच्या वतीनं रायगड महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाच्या आयोजनामागचा उद्देश आणि महोत्सवाचं स्वरूप याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.